हॉस्पिटल म्हणजे पैसा कमवण्याचे साधन नसून रुग्णसेवा केंद्रबिंदू ठेवून आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये अत्यल्प दरात रुग्णसेवा दिली जाते. सेवाभावी वृत्तीने निस्वार्थपणे सेवा करणारे आनंद ऋषी हॉस्पिटल आहे, असे माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले. राष्ट्रसंत आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या 32व्या स्मृतिदिनानिमित्ताने आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये मधुमेह, थायरॉइड, ग्रंथविकार तपासणी शिबिराचे उद्घाटन श्रीजी ग्रुपचे चेअरमन दिनेश अग्रवाल यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. शिबिराचे आयोजन श्रीजी ग्रुप आणि अग्रवाल परिवार यांच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, जैन social फेडरेशनचे Santosh Bothra, doctor Ashish Bhandari, doctor Vasant Kataria, doctor Piyush Lodha, doctor Raviraj Gawali, doctor Prajakta Pardhe, doctor Gajendra Giri आदी उपस्थित होते. या शिबिरात 90 रुग्णांची तपासणी करण्यात आली.
आयोजित केलेले आहे. या कॅम्पमध्ये आज आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये मधुमेह, थायरॉइड व एंडोक्रायनॉलॉजी म्हणजे ग्रंथीविकार या विषयावर आपण आज शिबिर घेत आहोत. या शिबिराचे जे आयोजक आहेत श्री दिनेशजी अग्रवाल व त्यांचा परिवार, जे श्रीजी ग्रुपचे चेअरमन आहेत, त्यांचं मी आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो. त्याचप्रमाणे या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आलेले श्री गणेशजी भोसले साहेब, उपमहापौर श्री प्रकाशजी भागानगरे साहेब, नगरसेवक संजयजी चोपडा साहेब व सर्वांचे मी आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो. या शिबिरामध्ये जे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत, doctor Vasant Kataria, doctor Piyush Lodha, doctor Raviraj Gawali, doctor Marathe, doctor Pardhe, doctor Giri यांच्या तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली हा शिबिर होणार आहे. या शिबिरासाठी जे रुग्ण आले आहेत त्यांचंही मी आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो. मी सर्वप्रथम
असे मेगा कॅम्प याला म्हटलं जातं आणि पूर्ण महिनाभर असे कॅम्प चालतात. तसंच याच प्रकारचे कॅम्प आपण ऑगस्ट महिन्यामध्ये पण पूर्ण महिनाभर घेत असतो. आजचा कॅम्पला उद्योगपती श्री दिनेशजी अगरवाल यांनी श्रीजी इंडस्ट्रीच्या माध्यमाने ते त्यांचे दोन सुपुत्र खूप वर्षांपासून अहमदनगरमध्ये काम करतायत आणि अहमदनगर आणि सुपा यामध्ये तिथे त्यांच्या इंडस्ट्रीज आहेत आणि एक सच्चा उद्योजक म्हणून त्यांचं ख्याती आहे. तर जे काही नवीन इनोव्हेशन किंवा नवीन काही काही प्रयोग करून आणि ते समाजाला आणि वेगवेगळ्या इंडस्ट्रीला द्यावं ही त्यांची एक ख्याती आहे. आणि दिनेशजी अगरवाल यांनी मागच्या 4-5 वर्षापासून आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या सेवा कार्यामध्ये वेगवेगळ्या मेडिकल ब्लड बँक असेल किंवा वेगवेगळे इक्विपमेंट असेल अशा माध्यमाने त्यांनी आनंद ऋषी हॉस्पिटलच्या या सेवा कार्यामध्ये त्यांची सद्भावना दिलेली आहे. त्यामुळे निश्चित आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढतो. तसेच ही आज गणेशजी भोसले रुग्णांचाही सहर्ष स्वागत करतो आणि या सर्व आमच्या डॉक्टर मंडळीच्या माध्यमाने जास्तीत जास्त रुग्णांची सेवा व्हावी यासाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
एक अविरत असा रुग्णांच्या सेवेचा जो काही यज्ञ चालू आहे तो असाच अखंड चालू आहे. शहरातील असतील, ग्रामीण भागातील असतील आणि maharashtra च्या विविध कानाकोपऱ्यातील रुग्णांसाठी अत्यंत कमी दरामध्ये, अल्प दरामध्ये आणि एक उत्तम पद्धतीची आरोग्य सेवा या आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून दिली जाते. अशा या आनंदऋषी हॉस्पिटलचे सर्व संचालक असतील, या ठिकाणी उपस्थित असलेले उद्योजक सन्माननीय संतोष भाऊ बोत्रा, त्याचबरोबर सन्माननीय बाबूशेठजी लोढा, त्याचबरोबर उपस्थित सर्वच मान्यवर या ठिकाणी जे या हॉस्पिटलचं व्यवस्थापन अत्यंत उत्तम पद्धतीने ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून सांभाळलं असे डॉक्टर आशिषजी भंडारी, प्रकाशजी छल्लानी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या नगर शहराचे की ज्यांनी माननीय आमदार संग्रामभैय्याजगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या नगर शहरामध्ये एक स्वच्छ नगर, सुंदर नगर, हरित नगर आणि खड्डेमुक्त नगर ही करण्याची सुरुवात आपल्या प्रभागापासून ज्यांनी केली असे आमच्या सगळ्यांचे या नगरसेवक, या नगर शहराचे उपमहापौर सन्माननीय गणेशरावजी भोसले साहेब, त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी की समाजातील जे गरजू असतील, कष्टकरी असतील, या सगळ्यांसाठी एक आधाराचं केंद्र म्हणून या हॉस्पिटलकडे पाहिलं जातं आणि एक उत्तम दर्जाची सेवा उत्तम डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली या हॉस्पिटलमध्ये मिळते. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला दुवाबरोबरच दवाही अत्यंत चांगल्या पद्धतीने या सगळ्या संचालकांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत असते. त्याचबरोबर या ठिकाणी अगरवाल साहेब उपस्थित आहेत, यांच्यासारख्या दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून या हॉस्पिटलचं अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम या नगर शहरात चालू आहे. नगर शहराची तर एक जीवनवाहिनी म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही अशा पद्धतीचं या आनंद ऋषी हॉस्पिटल आहे. या ठिकाणी जे जे उपक्रम चालतात ते सर्वसामान्य नागरिकाला, सर्वसामान्य माणसाला डोळ्यापुढे ठेवून हे सर्व उपक्रम या ठिकाणी चालू असतात. आणि मी या सर्वच जी काही टीम आहे आनंद ऋषी हॉस्पिटल त्यांना मनापासून या नगरकरांच्या वतीनं धन्यवाद देतो की त्यांच्यामुळं या नगरकरांना एक मोठा आधार निर्माण झालेला आहे. म्हणून त्या सगळ्यांचंच मी या ठिकाणी मनपूर्वक असे धन्यवाद करतो. धन्यवाद.
केलेला आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र बागानगरे साहेब, संतोषजी बोत्रा साहेब, अगरवालजी, लोढाजी, डॉक्टर भंडारी, आमचे सहकारी आमचे मित्र प्रकाश शेठ छल्लानी आणि सर्वच या ठिकाणी आलेले सर्व पेशंट म्हणा, त्यांचे लोक म्हणा, सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी सर्वांचं मी अभिनंदन करतो की आपण या ठिकाणी चांगल्या ठिकाणी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. ज्या ठिकाणी खरं उपचार चांगले दिले जातात त्या ठिकाणी, म्हणजे हॉस्पिटलमध्ये दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेले नगर शहराच्या आणि इथं आलं त्याच्या त्या बिलामध्ये तुम्हाला सुद्धा फरक दिसेल की इथं एकदम अल्प दरामध्ये या ठिकाणी त्यांचं सगळं पेशंटला ट्रीटमेंट करत असतात. आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब या ठिकाणी आले होते, त्यांनी ते सगळं रेट कार्ड पाहिले, त्यांनी ते सुद्धा अचंबित झाले. ते संतोष ओके सुद्धा बोलले होते आपल्याला की आमच्या बारामती सुद्धा इतके रेट आणि इथलचे रेटमध्ये इतका फरक आहे, तुम्ही इतक्या कमी पैशात इतक्या अल्प दरामध्ये इथं या ठिकाणी ट्रीटमेंट करता लोकांना. म्हणजे या सर्व गोष्टी या ठिकाणी आज हे फक्त सेवाभावी संस्था म्हणून या ठिकाणी ते पाहतात, हे काय पैसे कमवायचं म्हणून साधन यांनी कधीच पाहिलं नाही. असे आपले अगरवालजी सारखे लोक, दानशूर व्यक्ती या ठिकाणी काही ना काही देत असतात, त्यांचं मी अभिनंदन करतो, धन्यवाद करतो की आपलं असंच लक्ष आमच्या हॉस्पिटलवर असू द्या. आणि आज या ठिकाणी डॉक्टरांना आणि सगळ्या हॉस्पिटलला मी धन्यवाद करतो. आम्ही सुद्धा तुम्हाला सांगितलं समोरचा रोडचा विषय तो सुद्धा आता पूर्ण झालेला आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम असो आपला, मागचे बी काही विषय आपले राहिलेले आहेत, झालेले आहेत, आम्ही तुमच्या पाठीशी हमेशा या ठिकाणी राहू असं मी आपल्याला सांगतो. आणि सर्वच पेशंटनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्या कोणी जवळचे असतील, आपल्या गावातले कोणी असतील त्यांना सुद्धा या ठिकाणी घेऊन यावं असं मी आपल्याला विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.
आयोजित किए जा रहे हैं डिफरेंट डिसीजेज के लिए, इसके लिए मेरे को बहुत अच्छा लगता है। और जब भी मेरे को मालूम पड़ता है कि कुछ भी है तो मैं अपना सहयोग देने की कोशिश करता हूँ और आगे भी यही कोशिश करूँगा कि जो भी मेरे से बन पड़ेगा मैं जरूर करूँगा। धन्यवाद।
थोडक्यात माहिती सांगणार आहे. सर्वांनाच माहिती आहे की भारत ही हळूहळू मधुमेहाची राजधानी होत आहे. याचं कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली आणि बाहेरचं खाणं वाढलेलं आहे, वजन वाढलेलं आहे, हे मुख्यतः आपण कारणीभूत पकडतो. त्यामुळे सध्या डायबिटीस हा सर्वसाधारण घरात गावाखेड्यापर्यंत पोहोचलेला आजार झालेला आहे. कधी कधी असं होतं की डायबिटीस आहे हे लक्षात येत नाही. काही कारणाने आपण कुठलं ऑपरेशन असेल, काही सिव्हिअर त्रास झाला, किडनीचा आजार लक्षात आला किंवा हार्ट अटॅक आला तेव्हा लक्षात येतं की डायबिटीस झालेला आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला डायबिटीसची प्राथमिक लक्षणं सांगू इच्छिते. डायबिटीसची सुरुवात ही हळूहळू होत असते, त्यामुळे सुरुवातीची लक्षणं थकवा, पायाला मुंग्या, चक्कर, लघवीचं प्रमाण वाढणं, खूप जास्त भूक लागणं अशा स्वरूपात असू शकतं. बऱ्याचदा मिडल एज म्हणजे अबाउट 40-50 इयर्स लोकांना वाटतं की आपलं वय वाढत चाललं, त्यामुळे अशा तक्रारी आपल्याला जाणवतात. पण या तक्रारींकडे दुर्लक्ष न करता आपण जवळच्या डॉक्टर किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेऊन पुढील मार्गक्रमण करावं. असं लक्षात येतं की डायबिटीस हा हळूहळू शरीरातल्या रक्तवाहिन्या झिजवून टाकतो. त्यामुळे शरीरातले महत्त्वाचे अवयव जसं की किडनी, रेटायना म्हणजे डोळे आणि हृदय याच्यावर परिणाम होतो. पायाच्या संवेदना हळूहळू कमी झालेल्या असतात, त्यामुळे झालेल्या जखमा बरं न होणं, पण संवेदना कमी झाल्यामुळे दुखत नसतं, त्यामुळे पेशंट त्या जखमांकडे दुर्लक्ष करतो. ही साधारणतः आमच्या प्रॅक्टिसमध्ये आढळून येणाऱ्या सर्वसाधारण बाबी आहेत. पण याकडे दुर्लक्ष न करता तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे. डायबिटीस बरोबर हायपरटेन्शन, किडनीचा विकार झाला तर बीपी वाढणं किंवा हार्ट अटॅक येण्याचे लक्षणं किंवा त्रास वाढणं, या सगळ्या गोष्टी काय होतं, अल्टिमेटली पेशंट मल्टिपल प्रॉब्लेममध्ये लँड होतो आणि मग त्या पेशंटला त्याची पूर्व आरोग्य परिस्थिती प्राप्त करून देण्यामध्ये डॉक्टर, नातेवाईक सगळेच हैराण होतात. पेशंट तर सफर होतो, पण कुटुंब वेळ जातो, घरातल्या एक मंडळी त्या पेशंटसोबत गुंतते. त्यामुळे डायबिटीस या आजाराकडे दुर्लक्ष करू नका असं माझं तुम्हा सर्वांना आव्हान आहे. त्याचबरोबर स्त्रियांमध्ये आढळून येणारा थायरॉइडचा प्रकार, यामध्ये वजन वाढणं, पायाला सूज येणं, पाळीच्या तक्रारी किंवा मूल न होणं, गर्भधारणा न होणं यासारख्या तक्रारी, केस गळणं, त्वचा रुक्ष होणं, अशी काही लक्षणं आढळली तर थायरॉइडसाठी जरूर तपासणी करा. सर्वसाधारण आढळून येणारा प्रकार म्हणजे रक्त न वाढणं. रक्त न वाढण्याचं मेन कारण थायरॉइड हे असू शकतं, त्यामुळे आपण वेळच तज्ञांचा. थोडक्यात काय, आपल्याला कुठलाही लक्षणं नॉर्मलपेक्षा काहीही डिव्हिएशन आढळलं तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. हे मी खूप काम केलं किंवा वातावरण बदलले किंवा सर्दी झाल्यानंतर बरी होतीये म्हणून होतंय किंवा वय वाढले होतंय म्हणून असं न करता आपण सर्वांनी आपल्या नॉर्मल रुटीनपेक्षा काही नवीन तक्रारी आढळल्या तर डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा असं मी सांगते. आणि ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी त्याचं कन्सिस्टंटली, सातत्याने त्याचं शुगर कंट्रोल ठेवणं, नियमित डॉक्टरांचं फॉलोअप घेणं हे महत्त्वाचं आहे. थोडक्यात सांगते, ABCDE. A म्हणजे HbA1c, A1C control ठेवा आणि महत्त्वाच्या अवयवांचा डॅमेज टाळा. बी म्हणजे ब्लड प्रेशर कंट्रोल. डायबिटीसच्या बऱ्याच पेशंटला ब्लड प्रेशरचा त्रास असतो, ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवा. सी म्हणजे क्रिएटिनिन, तुमच्या किडनीची तपासणी 6 महिन्यांनी किंवा वर्षभरात नित्य नियमाने करा. कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये ठेवा. डी ड्रग्ज आणि डाएट, म्हणजे तुमचा आहार व्यवस्थित पाळा, डॉक्टरांच्या सल्ल्याने नियमित औषधोपचार घ्या. ई म्हणजे एक्सरसाइज, जीवन ताणतणावमुक्त ठेवा, व्यायाम करा आणि आपल्या जीवनशैलीतलं बदल करून व्यसनमुक्तता पाळून डायबिटीस कंट्रोल आणि बीपी कंट्रोलला मदत करा. आणि एफ म्हणजे फूट, फूट आणि फंडस. फंडस म्हणजे डोळ्याची नियमित तपासणी. डायबिटीसचं निदान झाल्यावर एकदा डोळ्याची तपासणी, फक्त नंबरच नाही तर डोळ्यातलं वाढलेलं प्रेशर आणि पडदा म्हणजे रेटिनाची तपासणी. आणि डायबिटीसच्या पेशंटनी पायाची विशेष काळजी घ्यावी, अनवाणी पायाने चालू नये, व्यवस्थित पाय कव्हर करणारे फुटवेअर वापरावे.
साठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.